सोलापूर शहरातील दयानंद कॉलेजच्या इमारतीवरुन उडी मारून विद्यार्थ्याची आ*त्म****, जोडभावीपेठ पोलीस घटनास्थळी हजर. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, सोलापूर शहरातील दयानंद महाविद्यालयात शिकणाऱ्या 22 वर्षीय विद्यार्थ्याने दयानंद कॉलेजच्या इमारतीवरुन उडी मारून आ*त्म**** केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रीतम राऊत, वय वर्ष 22, राहणार रामकृष्ण हाईट्स, नॉर्थ कसबा, सोलापूर हा विद्यार्थी दयानंद कॉलेजमध्ये BCom first इयरला शिकत होता. दरम्यान सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सदर विद्यार्थी हा दयानंद कॉलेज परिसरात असणाऱ्या महात्मा आनंद स्वामी सरस्वती भवनाच्या इमारतीवरून उडी मारून आ*त्म**** केल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून दरम्यान सदर घटनेबाबत जोडभावीपेठ पोलिसांना कल्पना देण्यात आली आहे. घटनास्थळी जोडभावीपेठ पोलीस कर्मचारी हे दाखल होऊन नेमके विद्यार्थ्यांनी आ*त्म**** केली आहे की अन्य काही कारण आहे या संदर्भात तपास करीत आहेत.
मला म्हणलं कामाला जातो म्हणून म्हणला, मला काहीच बोलला नाही त्यानं. जातो म्हणलं, नाश्ता केला सकाळी घरी जातो. मला वाटलं नेहमीप्रमाणे येत्या घरी म्हणून मी काय बोलले नाही. म्हणलं चला दुपारी 2 वाजता तुला डबा देते, हा म्हणला मला. आणि ते सर काय पैसे दिले नाही म्हण त्याला, 5,000, 5,000 पेमेंट देत होता म्हणे, 13,000 म्हणून सांगितलं म्हणे त्याला 5,000. तर ते मुलगा म्हणतो मला. आणि त्यानं काय झालं काय नाही ते आता मला तिच्या पुढलं काय माहिती नाही.
कुठं कामाला होता त्यांनी?
ते इथं कुठं तर कामाला होतं त्यांना.
काय काम करत होता?
एक टायपिंग का कॉम्प्युटरला जात होतं त्याला. हां, ते सर सकाळी 6ला पण बोलायचं तरी पण आम्ही कधी काय म्हणलं नाही, जाऊ दे जाते ना जाऊ दे मग. ते असं आता करते आम्हाला घरी पण काय सांगितलं नाही त्यांना, असं काहीच बोललं नाही, एक शब्दानं पण कुठल्या सांगितलं नाही आम्हाला.
मुलगा कितवीला होता तुमचा मुलगा काय शिक्षण?
आता थर्ड इयरला का कसं आहे, थर्ड इयर नाही.